नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. भाजप कार्यकर्त्या पंकजा मुंडे यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर, अत्यंत जवळच्या व्यक्तीचे निधन. जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. जालना ते वडीगोद्री मार्गावर मठतांडा, तालुका अंबड येथे गेवराई जालना बस व ट्रकच्या भीषण अपघातामध्ये आमच्या अत्यंत जवळचे आणि निकटवर्तीय बंडू बारगजे यांचे दुर्दैवी निधन झाल्याची बातमी पंकजा मुंडे यांना कळाली. त्यावेळेस त्यांच्या मनाला चटका लावून देणारी ही बातमी आहे. त्याचप्रमाणे मला अतिशय दुःख झालेलं आहे, कारण अत्यंत जवळचे व्यक्तीचे निधन झाले आहे. तर परमेश्वर त्यांना त्यांच्या आत्म्यास शांती देवो. या अपघातात एकूण सहा जणांचा मृत्यू झाल्याची दुर्घटना अत्यंत दुर्दैवी आणि वेदनादायी आहे. बंडू बारगजे समेत त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली, अशा प्रकारे पंकजा मुंडे यांनी ट्विट केलेलं आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. जय महाराष्ट्र.